नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला PSTnet virtual कार्डविषयी संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगणार आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला जगभरात कुठे पण पेमेंट हे करता येणार आहे. फ्रीमध्ये हे व्हर्च्युअल कार्ड भेटणार असून यासाठी $100पर्यंत रिवॉर्ड हा देखील तुम्हाला दिला जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनल आपण लगेच सबस्क्राईब करा. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या कार्डचं नाव आहे PST Ultima virtual card. या कार्डच्या माध्यमातून तुम्ही कोणतंही पेमेंट या ठिकाणी करू शकणार आहात. Online subscription, travel bookings, online shopping असे वेगवेगळे पेमेंट्स तुम्हाला या ठिकाणी करता येणार आहेत. यासोबतच या कार्डमध्ये तुम्हाला स्वतः पैसे देखील भरावे लागणार आहेत. त्यासाठी बँक अकाउंटद्वारे देखील तुम्ही टॉपअप मारू शकणार आहात किंवा क्रिप्टो कॉईनद्वारे देखील तुम्हाला या ठिकाणी टॉपअप हे मारता येणार आहे. एकूण 18 वेगवेगळे कॉईन्स टॉपअपसाठी सपोर्टेड आहेत. यामध्ये बिटकॉईन, USDT आणि अदर 16 कॉईन्स आहेत. त्याचबरोबर मुळातच हे जे अल्टिमा व्हर्च्युअल कार्ड आहे ते डेबिट कार्डप्रमाणेच आहे. यामध्ये card number, expiry date, CVV code अशी सर्व माहिती दिली जाते. त्यासोबतच यात तुम्हाला 3DS, 3D secure याचा देखील सपोर्ट या ठिकाणी मिळतो. PSTnet cards हे US आणि युरोपमधील बँका जारी करतात, त्यामुळे हे सर्व कार्ड USD supported आहेत. पण तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आहे, तुम्ही इंडियन रुपीने देखील USDमध्ये टॉपअप या ठिकाणी ट्रान्झॅक्शन करू शकता. सोबतच या व्हर्च्युअल कार्डसाठी दोन बिलिंग ऑप्शन्स आहेत. एक वीकली आठवड्याचा प्लॅन $60मध्ये आहे आणि दुसरा इयरली वर्षाचा प्लॅन $99मध्ये आहे. पण या इयरली प्लॅनमध्ये तुम्हाला 48% डिस्काउंट हे देखील भेटणार आहे. याचबरोबर हे कार्ड वापरण्यासाठी खूप सोपं आहे. Easy registration, Google, Telegram, WhatsApp, Apple ID, ईमेलद्वारे तुम्ही सहजपणे तुमचं अकाउंट या ठिकाणी काढू शकता. या ठिकाणी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला अकाउंट हे बनवता येणार आहे. त्याचबरोबर इन्स्टंटली क्रिप्टोद्वारे टॉपअप हे देखील करता येणार आहे. सोबतच तुम्हाला स्विफ्ट बँक ट्रान्सफर किंवा व्हिसा, मास्टर कार्ड याद्वारे देखील टॉपअप या ठिकाणी करता येणार आहे. 24/7 कस्टमर सपोर्ट तुम्हाला टेलिग्राम बोट, व्हॉट्सॲप, ईमेलद्वारे मिळणार आहे. टेलिग्राम बोटमध्ये तुम्हाला service notifications plus 3D codes हे देखील मिळणार आहे. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला अजून सिक्युरिटी म्हणून टू फॅक्टर ऑथोरायझेशन हे देखील ऑन करता येणार आहे. सोबतच याचा डॅशबोर्ड हा देखील युजर फ्रेंडली आहे. यामध्ये वेब प्लस मोबाईल ॲप या दोन्ही स्वरूपात तुम्हाला तुमचा डॅशबोर्ड या ठिकाणी ॲक्सेस हा करता येणार आहे. याचा सेपरेट मोबाईल ॲप पण आहे, जो की अँड्रॉइड, iOS या दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरून हा ॲप डाउनलोड पण करू शकता. याची डायरेक्ट लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून डायरेक्ट तुम्ही लिंकवर क्लिक करून ॲप हा डाउनलोड करू शकता. सोबतच यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्राउझरमध्ये कार्ड होल्डर टूल पण आहे, ज्याद्वारे तुम्ही तुमचे जे काही वेगवेगळे कार्ड्स आहेत ते तुम्ही या ठिकाणी मॅनेज पण करू शकता. सोबतच या कार्डवर कोणत्याही स्वरूपाची लिमिट नाही आहे. तुम्ही तुमच्यासाठी किती पण कार्ड बनवू शकता आणि सेंडिंग अमाऊंटला पण लिमिट नाही. आणि यामध्ये पहिल्या USDT डिपॉझिटवर फी आणि चार्जेस हे देखील तुम्हाला लागू असणार नाही. पण बघा, नंतरच्या टॉपअप्सवर तुम्हाला 2% फी ही द्यावी लागणार आहे.
त्याचबरोबर transactions, declines, card withdrawals, refunds आणि प्लॅटफॉर्म विड्रॉवल्स या सर्वांसाठी कोणत्याही स्वरूपाची फी या ठिकाणी लागू असणार नाही. म्हणजे यासाठी 0% चार्जेसही असणार आहेत. सोबतच यामध्ये अजून एक भारी गोष्ट म्हणजे तुम्हाला हे कार्ड इतरांना सजेस्ट करून पण पैसे हे कमवता येणार आहेत. यामध्ये 90% एक्सचेंज फी भेटेल, त्यानंतर 30% कार्ड इश्युएन्स आणि रेफरन्सद्वारे झालेले टॉपअप्स यावर देखील तुम्हाला 10% हे भेटणार आहे. चांगली गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला रेग्युलर अफिलिएट इन्कम ही मिळणार आहे. सोबतच जर तुमच्या रेफरन्सने अजून दुसऱ्या कोणाला रेफर केलं तर त्याची पण काही टक्केवारी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. म्हणजे बघा, फक्त लिंक शेअर करून तुम्हाला या ठिकाणी ॲफिलिएट इन्कम ही करता येणार आहे. त्याचबरोबर बघा, इथं तुम्हाला तुमच्या रिव्ह्यू ओपिनियनचे पण पैसे भेटणार आहेत. या ट्रस्ट पायलट रिव्ह्यूज अंतर्गत $100चं बक्षीस हे देखील युजर्सला दिलं जातं. सोबतच एक महत्त्वाची बाब म्हणजे PSTnet मार्फत युजर्ससाठी Bin Checker Tool हे देखील अवेलेबल करून दिलं आहे. याचा पण तुम्ही यूज करू शकता आणि बँक आयडेंटिफिकेशन बिन नंबरद्वारे कार्डची पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जसं की तुम्हाला फुल बँक कार्ड डिटेल्स जाणून घेता येतील. सोबतच इथं तुम्हाला PSTnet bin real time static हे देखील पाहता येणार आहेत. आणि सर्वात आवश्यक अशी माहिती ती म्हणजे approval, declines rate, average spend per card आणि टिपिकल अकाउंट थ्रेशोल्ड हे पण तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. तर बघा मित्रांनो, ही होती PSTnet Ultima virtual कार्डची माहिती. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या कार्डची अप्लाय लिंक दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून नक्की एकदा हे कार्ड यूज करून बघा. आणि जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.